नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जी वाडिया महाविद्यालयातर्फे विशेष गौरव. पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते आहे. नौरोसजी वाडिया महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी तसेच Mac Arthur Genius U S A या प्रतिष्ठित फेलोशिपच्या मानकरी व इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर शैलजा पाईक यांचा त्यांच्या यशस्वी वाटचालीकरिता प्रमुख पाहुणे मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त प्राध्यापक सचिन सानप यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. समाजात मानवविद्या शाखेला विज्ञान आणि वाणिज्य शाखेपेक्षा कमी समजलं जातं अशी खंत व्यक्त करून पालकांनी आपल्या पाल्याला मानव विद्याशाखेत शिकण्यास आणि संशोधनास प्रोत्साहन द्यावं असं आवाहन प्राध्यापक डॉक्टर शैलजा पाईक यांनी केलं आहे. कॉलेजच्या काही जुन्या आठवणींना उजाळा देत आयुष्यात तुम्ही कोणता निर्णय घेता हे महत्त्वाचं असून त्यासाठी रिस्क घेण्याची तयारी असावी लागते असंही त्या म्हणाल्या आहेत. कॉलेजच्या आठवणी सांगताना आपण वाडियन असल्याचा अभिमान वाटतो असंही पाईक यांनी म्हटलंय. माजी प्राचार्य डॉक्टर ॲस्टन, माजी प्राचार्य खरे मॅडम, माजी उपप्राचार्य कुंदे मॅडम, संशोधक मिलिंद कसबे, डॉक्टर विलास आढाव यांनी शैलजा पाईक यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. स्वागत प्राचार्य डॉक्टर वसंत चाबुकस्वार आणि प्रास्ताविक विश्वस्त प्राध्यापक सचिन सानप यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर वृषाली रणधीर तसेच मानपत्र वाचन प्राध्यापक सोनाली मोरे मुधाळे यांनी केलं. सूत्रसंचालन इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर ज्योती अनिरुद्ध यांनी आणि आभार डॉक्टर प्रमिला दस्तुरे यांनी मानले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंत चाबुकस्वार, उपप्राचार्य समीना बॉक्सवाला काळे, उपप्राचार्य बहुले, रजिस्ट्रार राजेंद्र तागडे यांच्यासह सर्व शाखांचे अधिष्ठाता, प्राध्यापक, प्राध्यापकोत्तर वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.